पाथरी तालुक्यातील पाथरगव्हाण बु येथे महादेव मंदिर सभागृहात आज सकाळी साडेनऊ वाजता पाथरी विधानसभा आमदार राजेश विटेकर यांच्या स्थानिक विकास निधीतून व डी पी टी सी अंतर्गत विविध कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोहरराव घाडगे, अनिलराव नखाते, दादासाहेब टेंगसे, बाळासाहेब कोल्हे, गंगारामजी घाडगे, प्रभाकर काळे, कृष्णू घाडगे, महादेव गायकवाड, भारत घाडगे, विठ्ठल घाडगे,लक्ष्मण झुटे, अण्णासाहेब झुटे, अंकुश वाकणकर, संजय वाकणकर, अन्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते. या गावामध्ये पाथरगव्हाण बु येथील हनुमान मंदिर सभागृह, प्राथमिक आरोग्य केंद्राची क्वार्टर्स दुरुस्ती, सी सी रोड, जवळ झुट्टा येथील ग्रामपंचायत इमारत व नाथरा येथील खबरस्तान सरफ एसेंबीत, तलाठी भवन, सी सी रोड, अन्य विविध कामाचे भूमिपूजन आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. पाथरी शहरापासून पंचवीस किलोमीटर असल्यामुळे कासापुरी पाथरगव्हाण बु येथे नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात यावी. यामध्ये डोंगरगाव, वरखेड, हदगाव, कासापुरी, पाथरगव्हाण बु, जवळ झुट्टा, नाथरा, मंजरथ, बनेगाव, मरडसगाव अनेक गावांना पोलीस स्टेशनचा फायदा होईल असे पंचक्रोशीतील नागरिकांतून बोलले जात आहे.
रास्त मागणी आपण या ठिकाणी केलेली आहे. अलीकडच्याच गा भागामध्ये अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये चोरीचे प्रमाण वाढलेले आहेत. अनेक लोकांना पाथरीला जावं लागतं तक्रारी देण्यासाठी, परंतु तशा पद्धतीची भौगोलिक परिस्थिती आणि तशा पद्धतीची जर आपल्याला सहकार्य मिळालं, माझ्या वतीने आदरणीय गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करू, किमान पोलीस स्टेशन जरी नसेल तर आपली एखादी चौकी या भागामध्ये आपल्याला जागा मिळाली तर तशा पद्धतीचे पोलीस चौकी आपण त्या ठिकाणी निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करू, उभं करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून चोवीस तास एखादा एखाद दोन कर्मचारी त्या ठिकाणी राहतील आणि या भागामध्ये त्या ठिकाणी संरक्षणाच्या माध्यमातून मार्ग निघेल.
नगरपालिकाचे इलेक्शन आता सध्या चालू आहे आणि नगरपालिकामध्ये आपण कोणासोबत युती किंवा स्वतंत्र लढायचा नारा दिलेला आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये सोनपेठ, मानवत, पाथरी या तीन ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक चालू आहे. या तिन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही स्वतंत्र निवडणूक लढत आहे.